ई श्रम कार्डचे फायदे. ई श्रम कार्ड धारक कामगार हे अंशतः अपंग झाल्यास त्यांना एक लाख रुपयांची मदत. ई श्रम कार्ड धारक कामगार यांना सरकारमार्फत असंघटित जी काही योजना येईल त्याचा थेट लाभ. ई श्रम कार्ड धारक कामगार यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेद्वारे कामगारांना दोन लाख रुपयांचा अपघात विमा आणि असंघटित कामगार यांना दोन लाख रुपये अपघात विमा संरक्षण. ई श्रम कार्ड धारकांचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर तीन हजार प्रति महिना पेन्शन म्हणजेच पेन्शन मार्फत दरवर्षी छत्तीस हजार रुपये आर्थिक सहाय्य. ई श्रम कार्ड धारकास घर बांधण्यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध. ई श्रम कार्डची पात्रता. कामगार असंघटित क्षेत्रातील असावा. असंघटित क्षेत्रातील कामगार भारताचा नागरिक असणे बंधनकारक. असंघटित क्षेत्रातील कामगाराचे वय किमान अठरा तर कमाल एकोणसाठ असावे. कामगार कर्मचारी राज्य विमा महामंडळ अथवा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा सदस्य नसावा. असंघटित क्षेत्रातील कामगार आयकर भरणारा नसावा. असंघटित क्षेत्रातील कामगाराचा मोबाईल क्रमांक आधार कार्ड सोबत जोडलेला असावा. असंघटित क्षेत्रातील कामगार कोण? शेतात काम करणारे कामगार, घरकाम करणारे कामगार, बांधकाम करणारे कामगार, खणकाम करणारे कामगार, स्थलांतरित कामगार, भाजीपाला व फळ विक्रेता, वृत्तपत्र विक्रेता, मच्छीमार, रिक्षा, ओला उबेर चालक. ई श्रम कार्ड काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, गुणोत्तर card, light bill, bank passbook xerox. E Shram card काढण्यासाठी अर्ज कोठे करावा? ई श्रम कार्डच्या अधिकृत वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करावा.